हरल्याची मला खंत नाही, लढा माझा माझ्यासाठी, लढ्याला माझ्या अंत नाही. पुन्हा उठेन पुन्हा लढेन, प्रयत्नांना माझ्या तोड नाही, प्रयत्नांना माझ्या तोड नाही. नमस्कार, मी अंकिता मंगेश पवार. आजच्या या खास कार्यक्रम जरेवाडी कट्टाची पहिली निवेदिका.
सामर्थ्य आहे हातात जर, सामर्थ्य आहे हातात जर, स्वप्ने डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिरकावून छाती, परिस्थितीशी भिरकावून छाती, दोन हात पुढे कर. विजय तुझाच आहे, विजय तुझाच आहे, फक्त मागे वळून बघू नकोस. विजय तुझाच आहे, फक्त मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस, फक्त तू खचू नकोस. नमस्कार, मी अनुष्का गणेश कदम. आजच्या खास कार्यक्रम जरेवाडी कट्टाची दुसरी निवेदिका.
तर आज आपण बोलवणार आहोत कुमारी दीपा चांगदेव जेधे मॅडम यांना. तर त्यांनी नुकतेच एम पी एस सी परीक्षेमध्ये नेत्रदीपक यश मिळवून उपजिल्हाधिकारी या पदाला गवसणी घातली आहे. तर टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया दीपाताई जेधे यांचे.
चलो.
ताई, आपण आमच्या कार्यक्रमात आल्याबद्दल सहर्ष स्वागत.
Thank you.
बसा ना खाली तुम्ही.
मॅडम, आपण आपल्या चर्चेस सुरुवात करायची का?
हो हो.
प्रथमतः मी तुम्हाला तुमचा संपूर्ण परिचय देण्याची विनंती करते. कृपया आपण आपला परिचय द्यावा.
अ, धन्यवाद. सगळ्यात आधी अ, आज हा सोहळा या ठिकाणी अरेंज केलेला आहे त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. आज माझं भाग्य समजते मी की मला अ, या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. अ, एक आदर्श शाळा म्हणून नावलौकिक असणाऱ्या ठिकाणी ये- येणे ही अ, खरंच अ, एक भाग्यशाली गोष्ट आहे. त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. अ, माझं नाव दीपा चांगदेव जेधे, अ, जाटनांदूर या गावची मी रहिवासी आहे. अ, माझं आई वडील शेतकरी आहेत. अ, दोन भाऊ अ, आणि दोन बहिणी असं आमचं कुटुंब आहे. अ, त्यानंतर माझी मोठी बहीण ही B H M S doctor आहे. अ, एक भाऊ बँक मॅनेजर आहे आणि एक छोटा भाऊ पॅथॉलॉजी लॅब चालवतो, असं आमचं कुटुंब आहे. अ, त्यानंतर अ, माझं प्राथमिक शिक्षण हे अ, माझ्या गावातच झालं, जिल्हा परिषद शाळा. त्यानंतर दहावीपर्यंतचं शिक्षणसुद्धा माझ्या गावीच झालं, बालाघाट विद्यालय जाटनांदूर या ठिकाणाहून. आणि त्यानंतर मी डिप्लोमा पूर्ण केला इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन या अ, क्षेत्रामध्ये. अ, त्यानंतर बी एस सी मॅथमॅटिक्स पूर्ण केलं शिरूर कासार या ठिकाणाहून. दोन हजार अठरापासून मी एम पी एस सीची तयारी करते आणि अ, आत्ता दोन हजार तेवीस साली स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून माझी निवड झाली होती. आणि आता ह्या अ, म, जाहिरातीमध्ये अ, उपजिल्हाधिक अ, पद मला मिळेल. Thank you.
आपले बालपणीचे शिक्षण कोठे झाले?
माझं शिक्षण माझ्या गावातच झालं. जिल्हा परिषद शाळा प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण बालाघाट विद्यालय जाटनांदूर हे माझ्या गावातच झालं.
शालेय जीवनात शिक्षण घेत असताना आपणास भविष्यात काय व्हायचे आहे हे तुम्ही ठरवले होते का?
शिक्षण घेत असताना एक ध्येय होतं की आपल्याला उच्च शिक्षण घ्यायचं आहे, खूप शिकायचं आहे, खूप मोठं व्हायचं आहे. पण आपल्या ग्रामीण भागात म्हणजे करिअर मार्गदर्शन जरा कमी असतं, त्यामुळे एक्झॅक्ट माहिती नव्हतं की काय शिकायचं आहे. पण शिकण्याची एक जिद्द मनात होती, काहीतरी शिकणार आहे, हे काहीतरी आपण करून दाखवणार आहे, ही जिद्द लहानपणापासून मनात होती. आणि कोणतीही गोष्ट म्हणजे आज जरी मी उपजिल्हाधिकारी म्हणून तुमच्या समोर असेल तरी हे एका दिवसात किंवा एक एका वर्षात घडलेली गोष्ट नाही आहे. लहानपणापासून माझी जिद्द होती. अभ्यासात खूप म्हणजे चांगली हुशार विद्यार्थिनी होते मी आणि त्या दिवसापासून मी घडत गेली आणि त्याचं फळ हे आज मला या ठिकाणी मिळालेलं आहे. Thank you.
तुम्ही शालेय जीवनात शिक्षण घेत असताना तुम्ही कोणकोणत्या स्पर्धा परीक्षा दिल्यात, त्याचा अभ्यास तुम्ही कसा केलात?
शालेय जीवनात असताना आपल्याकडे एक्झाम कॉम्पिटिशन वगैरे होतात, तर प्रत्येक ठिकाणी मी पार्टिसिपेट करत होते. प्रत्येक गोष्टीतून काहीतरी वेगळं शिकण्याची संधी मला मला मिळत होती आणि त्यातून एक व्यक्तिमत्व घडत होतं. स्पर्धा परीक्षा असतील, स्कॉलरशिप वगैरे, आणि माझा डिप्लोमा झाला तर त्यातही मला स्कॉलरशिप मिळाली होती. म्हणजे कुठल्याही प्रकारचा खर्च मला त्या ठिकाणी लागला नाही मेरिटमध्ये असल्यामुळे. तर सगळ्यांना मी हे सांगेल की प्रत्येक जी कॉम्पिटिशन असते, एक्झाम असते, आपण दररोज ज्या ज्या गोष्टी शिकत असतो त्यातून आपलं व्यक्तिमत्व तयार होत असतं. तर प्रत्येक विद्यार्थ्याने आज आपण काय नवीन शिकतोय, आज आपल्या व्यक्तिमत्वात कोणती नवीन गोष्टीची भर पडते याचा प्रयत्न करावा.
आपले उच्च शिक्षण कोठे पूर्ण झाले व या पदापर्यंत पोहोचण्यासाठी आपण कोणत्या प्रकारचे शिक्षण घेतले?
दहावी झाल्यानंतर मी वामनराव इथापे पॉलिटेक्निक कॉलेज संगमनेर या ठिकाणाहून डिप्लोमा पूर्ण केला आणि त्यानंतर डिप्लोमानंतर कस्तुरबा गांधी महिला महाविद्यालय शिरूर कासार येथून बी एस सी गणित या विषयामध्ये मी पूर्ण केली आणि दोन हजार अठरा साली माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर मी स्पर्धा परीक्षा या क्षेत्रामध्ये उतरली.
सुरुवातीला अपयश येत गेले, म्हणजे प्रयत्न भरपूर केले होते, पण कुठेतरी एक दोन मार्क्स किंवा कधी मुलाखतीतून मी बाहेर येत होती. पण तरीसुद्धा खचून न जाता एक जिद्द होती की जोपर्यंत आपलं स्वप्न पूर्ण होत नाही किंवा जे ठर ठरवलेलं ध्येय आहे ते मिळत नाही तोपर्यंत थांबणार नाही. मध्यंतरी कोरोना काळ होता तेव्हा थोडा सगळं बंद झालेलं आणि पुण्यातून मी गावी आलेली तेव्हा थोडे अडचणी पण फेस करावे लागल्या, आर्थिक अडचणी होत्या. पण जर मनात जिद्द असेल तर आपण काहीही करू शकतो. त्यामुळे सगळ्यांनी स्वप्न बघा आणि त्यासाठी कष्ट करण्याची तयारी ठेवा, चांगले आचार विचार जोपासा आणि जर आपल्या कष्टाला, जिद्दीला जर आपल्या चांगल्या विचारांची जोड मिळाली तर जगात अशीच अशी कोणती गोष्ट नाही जी आपल्याला शक्य होत नाही.
मॅडम, यापूर्वी आपण कोणत्याही स्पर्धा परीक्षेद्वारे काही जॉब वगैरे केला आहे का?
दोन हजार बावीस साली माझी स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर आणि असिस्टंट सेक्शन ऑफिसर या दोन पदावर निवड झाली होती. त्यापैकी मी स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून सध्या माझगाव मुंबई या ठिकाणी कार्यरत आहे.
ताई, राज्यसेवा परीक्षेत यश मिळवून वर्ग एक पदी नोकरी मिळवली, याबद्दल तुम्हाला काय वाटते?
खूप आनंद होतोय आणि यात माझ्या कुटुंबाचं मला खंबीर साथ होती. आई वडील शेतकरी असून सुद्धा म्हणजे मुलीच्या शिक्षणाला त्यांनी प्राधान्य दिलं आणि त्यां ते माझ्या मागे उभे राहिले, त्यामुळं मी आज इथे लढू शकली. खूप खूप छान वाटतंय की एक माझं शिक्षण एक सर्वसाधारण शाळा आपल्या ठिकाणाहून झालं होतं आणि या क्षेत्रामध्ये खूप क्वालिफाईड लोक येतात, त्याच्यासोबत स्पर्धा करायची होती, पण खूप कष्ट केले, जिद्द होती, त्यामुळे हे सगळं शक्य झालं आणि आज खूप खूप जास्त आनंद होतोय.
ताई, आपल्याला या यशामध्ये आपणास कोणी कोणी सहकार्य केले, कृपया आम्हाला त्याचा तपशील द्यावा.
याच्यामध्ये मला माझ्या कुटुंबाची साथ होती. आई, वडील, बहीण, भाऊ सगळे माझ्या पाठीशी उभे होते आणि कुठलीही गोष्ट म्हणजे एक सामाजिक दबाव असतो, एक वय झाल्यानंतर मुलीचं लग्न करून टाका असे पण सांगणारे लोक असतात, पण ह्या गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचल्या नाही कधी, कारण मला डिस्टर्बन्स नाही व्हावं म्हणून त्या गोष्टी माझ्यापर्यंत कधी येत नव्हत्या. माझे जे काही शिक्षक होते म्हणजे अगदी पहिलीपासूनचे शिक्षक यांनी खूप प्रोत्साहन दिलं. सगळ्यांचा याच्यामध्ये खूप मोलाचा वाटा आहे. अगदी पहिलीपासून जे शिक्षक होते त्यांचे जे प्रोत्साहनपर शब्द अजून पण आठवतात आणि त्या सगळ्यांना मी खूप खूप धन्यवाद देते या माध्यमातून. Thank you.
मॅम, तुम्ही या परीक्षेत यशस्वी झाला. तुम्ही कशा प्रकारे अभ्यास केला? तुमच्या अभ्यासाची रूपरेषा कृपया आम्हाला सांगाल का?
हो, नक्की. आपण कुठलाही अभ्यास करत असताना एकाग्रता खूप महत्त्वाची आहे. तुम्ही एकाग्र होऊन अभ्यास करा आणि अभ्यास हे फक्त आपल्याला पुस्तकी ज्ञान मिळवून देणं किंवा एक पद मिळवून देणं, नोकरी मिळवून देणं एवढं नसतं. शिक्षणातून आपलं व्यक्तिमत्व तयार होत असतं आणि हे सगळं मिळवण्याच्या आधी एक व्यक्ती म्हणून आपण चांगलं घडणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे शिक्षण घेत असताना पुस्तकी ज्ञान तर आपण मिळवतोच, पण त्यासोबतच जे बाकी गोष्टी असतात, स्पोर्ट्स असतील, तुम्ही बाकी ॲक्टिव्हिटी असतात एक्स्ट्रा करिक्युलर, त्यातून आपल्याला खूप जास्त गोष्टी शिकायला मिळतात. अभ्यास करत असताना अडचणी येतात, पण आपण जर खंबीर असो तर आपण कुठलीही अडचण आपण सहजपणे पार करू शकतो. इथं मला एक सांगावंसं वाटतं की जेव्हा कोविड काळ सुरू झाला होता, आम्ही पुण्याला होतो आणि जस्ट निघा म्हणजे गावाकडे आलेलो, तर पुस्तक वगैरे माझ्याकडे काहीच नव्हते तेव्हा, फक्त माझ्याकडे फोन होता. आणि आता बंद करू शकत नव्हतो, अभ्यास बंद करायचं नाही हे ठरवलेलं. त्यामुळे मी दिवसभर सहा ते सात तास मी फोनमध्ये सगळा अभ्यास करत होती. तर असं म्हणजे आपल्याकडे जेवढ्या गोष्टी असतील, कुठलीही कंप्लेंट न करता, म्हणजे कंप्लेंट करण्यासारख्या शंभर गोष्टी आपल्याकडे जरी असतील तरी एक गोष्ट आपल्याकडे, आपल्या हातात जर एक गोष्ट असेल तेवढीच गोष्ट घेऊन तुम्ही लढायला लागा आणि आपले ध्येयापर्यंत पोहोचा.
ताई, आपण या परीक्षेत भरीव यश मिळवल्यानंतर आपला पुढचा प्लॅन काय आहे? आपण कशा प्रकारचे काम करणार?
प्रशासनात काम करताना खूप साऱ्या संधी मिळतात आणि या माध्यमातून एक समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, हा विचार मनात ठेवूनच मी काम करेल. महिला मुलींचं शिक्षण, महिला सक्षमीकरण, सामाजिक न्याय ह्या गोष्टी प्रा गोष्टींना प्राधान्य असेल आणि भविष्यात जितका न्याय देता येईल, मुलींसाठी जितकं काम करता येईल तो मी काम करण्याचा नक्की प्रयत्न करेल.
ताई, इथे समोर बसलेल्या सर्व माता भगिनींना आणि शालेय विद्यार्थ्यांना आपण काय संदेश द्याल, काय मार्गदर्शन कराल?
सगळ्यांना मी एकच सांगेल की विद्यार्थ्यांनी जर तुम्हाला जिद्द, मनात जिद्द असेल, कष्ट करण्याची तयारी असेल आणि कुशाग्र बुद्धिमत्ता मत्ता आणि त्यासोबत चांगल्या विचारांची जोड असेल तर म्हणजे जीवनात काहीच अशक्य नाही आहे. आणि आपण शालेय जीवनात जे घडत असतो तो आपला पाया असतो. म्हणजे भविष्यात तुम्ही किती मोठे होणार आहे, पण शालेय जीवनात तुम्ही जे घडणार आहे तीच तुमची भविष्याची शिदोरी असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त गोष्टी शिका, एक चांगलं व्यक्तिमत्व तयार करा आणि आज पालकवर्ग सगळा इथे आहे, तर मी एकच सांगेल की मुलांना मोकळ्या वातावरणात शिक्षण घेऊ द्या. त्यांना कुठल्याही प्रकारे दबाव आणू नका की तुम्हाला भविष्यात हे व्हायचंय ते व्हायचंय. कारण एकदा त्यांना गोष्टी समजायला लागले की ते ठरवतील, पण आधी एक व्यक्ती म्हणून त्यांना चांगलं शिक्षण द्या. आज महिला वर्ग या ठिकाणी आहे, तर एक बाबासाहेब आंबेडकरांनी एक गोष्ट म्हटलेली आहे की जर मला एखाद्या समाजाची प्रगती मोजायची असेल तर मी तो समाज किती प्रगत आहे हे त्या महिलांची काय परिस्थिती आहे यावरून ठरवेल. त्यामुळे महिलांचं शिक्षण, मुलींचं शिक्षण इतकं महत्त्वाचं आहे. जर आपल्याला एक चांगला समाज निर्माण करायचा असेल तर या ठिकाणी महिलांनी शिक्षित व्हावं, मुलींनी चांगलं शिक्षण घ्यावं, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करा. एक सुशिक्षित समाज तयार करण्यासाठी एक महिला सुशिक्षित असणं खूप गरजेचं आहे. एक सांगावंसं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज घडले आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून, पण त्यांच्या पाठीमागे माता जिजाऊंचा हात होता, त्यामुळे ते घडू शकले. त्यामुळे आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मागे आपण जिजाऊ म्हणून उभं राहावं एवढी माझी इच्छा आहे.
धन्यवाद ताई, तुम्ही आमच्या कार्यक्रमामध्ये येऊन आमच्याशी दिलखुलासपणे चर्चा केली त्याबद्दल आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
धन्यवाद. हा एवढा छान इंटरव्ह्यू तुम्ही घेतलाय त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. म्हणजे आयुष्यातली पहिली मुलाखत आणि तीही एका आदर्श शाळेमध्ये इतक्या चांगल्या विद्यार्थिनींमध्ये आयुष्यभर लक्षात राहील आणि तुमचे खूप खूप धन्यवाद.
तर आज आपण भेटलो एक महिला उपजिल्हाधिकारी दीपाताईंना. तर नंतर भेटत राहू पुन्हा पुन्हा. तोपर्यंत नमस्कार.